काय येरवाळ्याने केलं सासूबाई, काय झाले?
काय जावई बापू, जरा तरी काय समजतंय का नाही? लेकीचा पहिला सण आहे vatpornima, तिनं रडून दंगा केलाय सकाळपासून, साडी घेतली नाही, काय नाही, फोन केलाय तिनं.
अहो तुमच्या होय की मग तुम्ही लय तंतून नको. सकाळ सकाळी एवढं पावसात भिजून यायची काय गरज नव्हती. तिला मी नेलती काय, तिला सांगितलं ते साडी घे, रुपया कमी 150 रुपये साडी घेतली ती. आणि किती खर्च करायचा?
150 रुपये तिला 1000 रुपयाची पाहिजे असली तर?
अहो 1000 रुपयाची सूत जर बैठत नाही साडी, जर अशी टरटीत साडी होती घातल्यावर कधी अशी हेमा मालिनी झक मारत होती ना, घ्यायला पाहिजे होती.
तिला टरटरीत आवडत नसेल.
टरटीत आवडत नाही मुलायम कुठं आणू आता मखमली. इथं माझं मी घालावलं इकडे गंजी परत कुठली बघाई. काय लागला का सांगा, सकाळ सकाळी आला तुम्ही बी तनतनेत.
सकाळ सकाळी म्हणजे पहिला सण आहे.
पहिला सण आहे की मग काय, मग हाय बारडीत.
मग
इथं मला म्हणली आंबा पाहिजे आंबा. कसाला? मी म्हणलो आंबा इथला आणून दिलं चिखलातलं दोन. मला म्हणजे हापूस पायरी आंबा पाहिजे.
मग द्यायचं आणून, साडी नाही दिली तर आंबा तरी द्यायचा आहे.
आईच्या बाण आता हापूस आईच्या बाण हापूस पायरी आंबा असतात का आता पावसाळ्यात किडे होत्यात. चांगलं हुडकून आणले तुम्ही इथं गावंदरीतनं जाऊन. हा लागला का सांगायला.
असं नसतंय ते.
चहाचा घोट घ्या आणि कनी सोडून येतो तुम्हाला. चला देवाळ्या धरणावर.
चहाचा घोट घ्यायला आलेला नाही, पोरगीला चाट दिशा जाऊन साडी घेऊन यायची.
हा ती पोरगीला घ्या आणि इथं वाटेल लागा दोघे. <laughs>